नमस्कार, specialrecipesमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चुक्याची भाजी आणि ज्वारीच्या पिठाच्या भाकरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक जुडी चुक्याची भाजी घेतली आहे. भाजी आपण व्यवस्थित छान निसून घेऊ. आपल्याला भाजीचे पाने तेवढीच घ्यायची आहेत. भाजी आता दोन ते तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. भाजी धुतल्यामुळे त्यावर जी धूळ आहे, मातीचे कण आहेत ते निघून जातील. इथे मी गॅसवर गरम पाणी करून घेतलं आहे. आता त्यामध्ये आपण चुक्याची भाजी आणि हरभऱ्याची डाळ शिजवून घेऊ. ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. एका उकळीमध्येच भाजी छान शिजून मऊ होते. आपली भाजी इथे शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता भाजी खूप छान शिजली आहे. भाजीला आपण घोटून घेऊ. हटणीच्या साहाय्याने किंवा पळीने सुद्धा ही भाजी सहजपणे घोटली जाऊ शकते. इथे मी मोठ्या चमच्याने भाजी घोटून घेतली आहे. लाल तिखटपेक्षा हिरव्या मिरचीची भाजी खूप छान लागते, चवीला चवदार सुद्धा लागते. आपला ठेचा वाटून झालेला आहे. आता एका पातेल्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेऊ. त्यामध्ये मोहरी, जिरे छान तडतडू देऊ आणि मिरचीचा ठेचा जो वाटून घेतला आहे त्यामध्ये टाकून घेऊ आणि ठेचा हा लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊ. थोडीशी हळद टाकून परतून घेऊ आणि जे चुक्याची भाजी आपण घोटून घेतली होती ती फोडणीमध्ये टाकून घेऊ. वरती थोडेसे पाणी टाकू आणि उकळी येईपर्यंत आपण भाजीला सारखं ढवळत राहू. ही बघा भाजीला उकळी आलेली आहे. भाजी छान मस्त अशी तयार झाली आहे. आता आपण ज्वारीच्या पिठाची भाकरी करून घेऊ. त्यासाठी मी इथे पीठ चाळून घेतले आहे. आता आपण पीठ छान मळून घेऊ. चुक्याच्या किंवा आंबाडीच्या भाजीसोबत पोळीपेक्षा भाकरीच खूप छान लागते. भाकर बनवायला देखील अवघड नसते, लवकर बनवून तयार होते. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण भाकर थापून घेऊ. पीठ परातीला चिकटू नये म्हणून खाली आपण कोरडं पीठ टाकून घेऊ. उंड्याच्या वरती थोडेसे पीठ टाकून भाकर गोल आकाराची थापून घेऊ. आपली भाकर तयार झाली आहे. आता आपण तिला भाजण्यासाठी तवा गरम केला आहे, त्यावरती टाकू. वरती आपण पाणी लावून घेऊ.
पाणी लावल्याच्या नंतर दुसऱ्या बाजूने उलथून घेऊ. भाकर मागून भाजली की पुन्हा भाकरीला दुसऱ्या बाजूने परतू. आपली भाकर छान फुगलेली आहे आणि भाजलेली देखील आहे. ज्वारीच्या पिठाची भाकरी तयार आहे आणि चुक्याची भाजी पण. आजचा बेत कसा वाटला ते कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.